सिग्नल के आगे रुकेगा, पुष्पा रुक के सलाम जरूर करेगा, क्योंकि जान से बढ़कर कुछ नहीं है। ट्रैफिक नियम का पालन करेगा और सुरक्षित रखेगा।
येतील. जवळपास 21 वर्षापासूनची सेवा हे RTO वाहन चालक म्हणून ते या ठिकाणी देत आहेत आणि जमिनीची सलामी यांना होत आहे. आपण जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद द्यायलाच पाहिजे. यानंतर एक गुड समेरी कार्यक्रम अर्थातच उजागर होतो आणि यामध्ये श्रीमती शीतल वाघ, कॉन्स्टेबल, जिल्हा वाहतूक शाखा गोंदिया, गुड समारिटन जीवन दूत म्हणून आम्ही त्यांना प्रमाणपत्र देतोय. त्यानंतर दुसरं प्रमाणपत्र जात आहेत. यादीमध्ये प्रमाणपत्र आम्ही देतो आहे, ज्यामध्ये मोटार वाहन निरीक्षक उप गोंदिया. अतिशय सुंदरसा हा समाज हिताचा कार्यक्रम आज RTOच्या माध्यमातून या गोंदिया शहरामध्ये सन्मानित होतो आहे. तसेच सहाय्यक मोटर वाहन लोकांचा हा मृत्यू हा ऍक्सिडेंटमुळे होतो. संपूर्ण भारत देशामध्ये जवळपास मिनिटाला, दर मिनिटाला 3 जणांचा ऍक्सिडेंट होतो आणि त्यांचे प्राण सुद्धा जातात. खऱ्या अर्थाने हे सगळं टाळण्याचा हा सुंदरसा उपक्रम आपल्या या उपप्रादेशिक परिवहन कार्यालय गोंदिया RTO ऑफिसच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि हा जवळपास एक महिन्याचा अभियान सोहळा आपण सारे सारे जण या ठिकाणी अनुभवतो. Thank you so much. सगळ्यांना विनंती आहे की आपण खाली जाऊ शकता. आणि polytechnic Gondia, doctor Ishi Gondia homeopathic college and hospital सत्य आणि जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते आपले हेल्मेट स्वीकारतात, ज्यामध्ये प्राणांचे संरक्षण असो, गंभीर जखम टाळणे असो, कायद्याचे पालन असो, हे अनेक गोष्टी आपल्याला हेल्मेटच्या माध्यमातून साध्य करता येतात. अतिशय सुंदरशा कार्यक्रमासाठी आपण जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद द्यायलाच पाहिजे, कारण वो होता है ना की पोलीस लोक, आताचे पोलीस तशी नाही आहेत. आताचे पोलीस बांधव आपले मित्र आहेत आणि जे आपली सुरक्षा सगळ्या जी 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 RTOच्या माध्यमातून, उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या माध्यमातून हा सुंदरसा उपक्रम आणि आयोजित आहेत. सगळे हेल्मेट वितरण ज्यांचे झालेले आहेत त्यांनी एक ग्रुप फोटोसाठी कृपया मंचावरती यायचं आहे. आलेल्या सगळ्या प्रेक्षकांचं देखील स्वागत आहे. श्री शिवचरण ठाकरे कृपया मंचावरती येतील. समाजसेवेचा ध्यास सुद्धा या ठिकाणी आज उपप्रादेशाचे नाव घेतलेले आहेत, त्या सगळ्यांनी मंचावरती येऊन यामध्ये ॲडव्होकेट विकी खटवाणी, ॲडव्होकेट, अतिशय सुंदरसा हा उपक्रम RTOच्या माध्यम.
पीछे पीछे आ जाओ भैया, सब लोग पीछे आ जाओ, पीछे आ जाओ, पीछे आ जाओ, पीछे आ जाओ, रुक जाओ बेटा, भैया पीछे आ जाओ ना, पीछे आ जाओ, मोबाईल मोबाईल पीछे आ जाओ।
करणार नाही आणि समोरच्या गाडीला आमचे चेहरे दिसल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच वॉकॅथॉनमध्ये सहभाग घेतलेला आहे, ज्यामध्ये गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक गोंदिया येथल्या काही सगळ्या स्टुडंटला मी बोलावतोय. गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक गोंदियाच्या माध्यमातून जेवढ्या जणांनी पार्टिसिपेट केलेलं होतं त्या सगळ्यांना डिस्ट्रीब्युशन नक्कीच होतं. त्यानंतर
संदेश ऐसा दिया, मैं पुष्पा के अंदाज में संदेश दिया है अपने पब्लिक को, गोंदिया पब्लिक को। पुष्पा झुकेगा नहीं, लेकिन ट्रैफिक सिग्नल का लाइट देख के ज़रूर रुकेगा, क्योंकि जान है तो जहान है, वरना कुछ नहीं है। इसलिए ट्रैफिक सिग्नल का नियम पालो, इसलिए ट्रैफिक सिग्नल का नियम पालो और खुद को और दूसरों को सुरक्षित। पुष्पा भाऊ गाड़ी चलाते समय फ़ोन उठाता नहीं और गाड़ी चलाते समय सीट बांधता है और गाड़ी चलाते समय ड्रिंक नहीं करता है। और रास्ता सुरक्षा जीवन रक्षा। जय हिंद, जय।
36व्या रस्ता सुरक्षा अभियानामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये विशेषतः अपघात जे वाढलेले आहेत त्यामध्ये फक्त दुचाकी, आपल्याकडे जे वाहन संख्या आहे साधारणतः 3,10,000 ही फक्त दुचाकींची संख्या आहे. त्यामुळं जास्तीत जास्त आणि अपघातांची संख्या पाहिली तरी फॅटॅलिटीज देखील दुचाकींच्या जास्त असल्याने मग जास्त लक्ष हे दुचाकी वाहन चालकांकडे देण्यासाठी म्हणून आजचा उपक्रम राबवण्यात आला. त्यामध्ये सर्वांनी हेल्मेटचा वापर करावा आणि मग जरी अपघात झाला तरी देखील फॅटॅलिटीज होऊ नयेत हा त्यामागं उद्देश होता. प्रबोधन तर आपण करतच आहोत, प्रत्येक शाळा कॉलेजेस नागरिकांपर्यंत पोहोचलो आहोत आम्ही रस्ता सुरक्षेद्वारे. उपक्रम विविध अधिकाऱ्यांनी घेतलेले आहेत, तालुकानिहाय जाऊन तिथे, परंतु त्याचबरोबर त्यांना मोफत हेल्मेट वाटप केल्यामुळे ते एक विभागाचे ब्रँड ॲम्बेसेडर टाईप म्हणून काम करतील. काही त्यामध्ये बरेच मग शाळा कॉलेजेसचे विद्यार्थी होते, काही रिक्षा संघटना असतील, वाहतूक संघटना असतील, त्याचे प्रतिनिधी होते आणि सर्वांना एक प्रातिनिधिक स्वरूपात आपण हेल्मेट असे एका साधारणतः 150 हेल्मेट आज वाटप केलेलं आहे. त्यामुळे जनसामान्यात तो एक चांगला मेसेज देखील जाईल आणि त्याचबरोबर सर्वांनी हेल्मेट वापरावं. आपल्याद्वारे आवाहन करू इच्छितो की सर्व गोंदिया जिल्ह्यातील नागरिकांनी हेल्मेटचा वापर करावा व रस्ता सुरक्षामध्ये वाहतूक नियमांचं पालन करून जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा ही विनंती व अपघातमुक्त गोंदिया करण्यास सहकार्य करावं. रस्ता सुरक्षेमध्ये काय होतं, बऱ्याच वेळेस हा विषय तसा थोडासा गंभीर असल्यामुळे थोडंसं हास्य त्यांच्या विविध त्यांनी जे छानपैकी लोकांना डान्स, त्यांच्या अदा, नंतर परत डायलॉग्स ह्याद्वारे सांगितलेलं लोकांना जास्त भावतं किंवा थोडंसं आवडतं आणि त्यांनी त्या काम केलेलं आहे, त्यामुळंच खूप सारा क्राऊड, मुलं मुली आणि यंग जनरेशन देखील त्यामुळं आलं होतं आणि त्यांचे विशेष आभार.